नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रब्बी अनुदानाची हेक्टरी 10,000 रुपये आजपासून सहसन्मानित जमा होण्यास सुरुवात झाली. या ठिकाणी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्ही स्पष्टपणे स्क्रीनशॉट पाहू शकताय. हे शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती आज 10,020 रुपये थेट जे बँक खात्यावरती जमा करण्यात आले. या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकताय, आजची तारीख आहे 7 नोव्हेंबर 2025. तर याच्या बँक खात्यावरती आज 4:30च्या दरम्यान त्याला 10,020 रुपये त्याच्या बँक खात्यावरती जमा झाल्याचा त्याला SMS प्राप्त झाला आहे. या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकताय, APBS seed subsidy म्हणजेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रब्बी हंगामातील बी बियाणं खरेदी करण्यासाठी हेक्टरी 10,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम आता जमा होण्यास सुरुवात झाली. तर मित्रांनो, आज प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेत त्याची माहिती आपण पुढे पाहणार आहोत. परंतु त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवा. चला तर आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर पहा मित्रांनो, शासन निर्णयानुसार जुलै ते सप्टेंबर 25मध्ये पुणे, नाशिक आणि अमरावती विभागातील विविध जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामासाठी बियाणे व इतर खर्चांसाठी प्रति हेक्टर हे 10,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेत पैसे देण्यात येणार आहेत. तर याविषयी नेमकं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणलेत त्याची माहिती आपण समोर पाहूयात. तर पहा, या ठिकाणी राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना रब्बीच्या हंगामासाठी हेक्टरी 10,000 रुपये देण्याचा शासन निर्णय राज्य सरकारने गुरुवारी म्हणजेच दिनांक 30 ऑक्टोबर रोजी जारी केला होता. यामध्ये सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अमरावती आणि अहिल्यानगर जिल्ह्यांचा समावेश असून नुकसानपोटी 1765 कोटी 22,92,000 रुपयांची वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये शासन निर्णयानुसार जुलै ते सप्टेंबर 25मध्ये पुणे, नाशिक आणि अमरावती विभागातील विविध जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामासाठी बियाणे व इतर खर्चांसाठी प्रति हेक्टरी 10,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेत देण्यात येणार आहेत. तसेच हंगामात एक वेळेस मदत या नियमानुसार हे अतिरिक्त मदत असणार आहे. त्यासाठी राज्य सरकारने निधीला देखील मंजुरी दिली आहे. तसेच यामध्ये शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विशेष मदतीचे पॅकेज जाहीर करताना इंडियाच्या नक्षाप्रमाणे नुकसान मदत देण्याचे जाहीर केले होते. तसेच रब्बी हंगामासाठी हेक्टरी 10,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेत देण्याचा निर्णय जाहीर केला होता.
त्यानुसार राज्य सरकारने बाधित शेतकऱ्यांसाठी निधी वाटपास मंजूर देखील दिली होती. ज्या शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या नुकसानाची मदत मिळाली आहे त्या शेतकऱ्यांना 1 हेक्टरची मदत मिळणार आहे, असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, आजपासून आता राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रब्बी हंगामातील हेक्टरी 10,000 रुपयाचं अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली. यामध्ये तुमच्या बँक खात्यावरती पैसे मिळालेत का? नक्कीच आपल्याला कमेंट करून कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवा.